राष्ट्रवादी युवक सोलापूर जिल्हा सरचिटणीसपदी पै प्रकाश उर्फ पप्पू आप्पा चोरमले यांची निवड झाल्याबद्दल करमाळा तालुक्याच्या वतीने सत्कार करण्यात आला. करमाळा तालुका भाजप युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष शुभम बंडगर यांच्या शुभहस्ते करण्यात आलाय. यावेळी प्रमुख उपस्थिती भाजप सोलापूर चिटणीस विनोद महानवर, भाजप किसान मोर्चाचे सोलापूर जिल्हा सरचिटणीस अण्णासाहेब सुपनवर, रासप जिल्हा सरचिटणीस अंगद देवकते, सतीश नरुटे, माऊली सलगर, अंकुश लांडगे, राहुल चोरमले, पै आबा कोंडलकर, शिवाजी राऊत आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. त्याचबरोबर शिवसेना शिंदे गटाचे निखिल चांदगुडे, प्रहारचे परंडा तालुकाध्यक्ष आप्पासाहेब तर्फे व तसेच टायगर ग्रुप ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष देवा खाताळ तसेच सामाजिक कार्यकर्ते विक्रांत शिंदे हे देखील उपस्थित होते. यावेळी प्रकाश चोरमले म्हणाले की महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार साहेबांचे विचार घराघरांमध्ये पोहोचवणार, राष्ट्रवादी युवक काँग्रेसची गाव तिथे शाखा काढणार, संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये दौरा काढून युवकांची फळी तयार करणार, सर्वांना सोबत घेऊन पक्ष बळकट करण्यासाठी प्रयत्न करणार. यावेळी उपस्थितांचं सतीश नरुटे सर यांनी आभार मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.